जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कृष्णापूर येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळेस विद्यार्थ्यांनी ढोल ताशांच्या गजरासह प्रभात फेरी काढून गावांमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त जनजागृती केली. यानिमित्त आमच्या शाळेतील एक विद्यार्थिनीने भारत मातेचं वेश परिधान केलं, तर एका विद्यार्थ्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वेश परिधान केलं, तर एका विद्यार्थ्याने महात्मा गांधीजी यांचं वेश परिधान केलं. हे आमच्या शाळेतील विद्यार्थी एका रांगेत तालासुरात आणि व्यवस्थित असे जात आहेत आणि ह्या सर्व गोष्टींचं शिक्षक ऑब्झर्वेशन करत त्यांच्यासोबत राहत आहेत. आणि या प्रसंगी आमच्या शाळेतील मुख्याध्यापकसुद्धा व प्रभात फेरीच्या वेळेस उपस्थित होते. हे अशा पद्धतीनं प्रभात फेरी साजरा केल्यानंतर सर्व विद्यार्थी शाळेत जमा झाले आणि महापुरुषांच्या फोटोंना, प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, राज्यगीत आणि भारतीय संविधान म्हणून आपल्या राष्ट्रीय ध्वजास सर्वांनी सलाम केले. अशा पद्धतीने कृष्णापूर या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम अतिशय रंगारंग अशा पद्धतीने साजरा झाला. यावेळी आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी पथसंचलन करून राष्ट्रीय ध्वजास व मान्यवरांना मानवंदना देत पथसंचलनाचे कार्यक्रम अतिशय व्यवस्थित आणि सुरेख पद्धतीने पार पडला. त्याबद्दल आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. यावेळी समस्त गावकरी, शिक्षक, विद्यार्थी, ग्रामपंचायत सर्व उपस्थित होते आणि ह्या सर्वांनी शाळेतील विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे मनपूर्वक अभिनंदन केले.